साठी मोठी अपडेट आहे, मोठी खुशखबर आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. जून महिन्याचा जो तुमचा हप्ता आहे तो तुम्हाला कधी जमा होणार आहे त्या संदर्भात महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तुमचा बघा, आतापर्यंत तुम्हाला ताईंनो 12 हप्त्याचे पैसे जमा झाले, 11 हप्त्याचे पैसे 16,500 रुपये जमा झालेले आहेत. जो तुमचा 12वा हप्ता आहे तो कधी येणार आहे हा सर्वांना प्रश्न पडलेला आहे. जर ज्यांना ज्यांना प्रश्न पडतो वाटत असेल की हा हप्ता आला पाहिजे किंवा ज्यांना ज्यांना असं वाटत असेल की हा हप्ता वेळेवर जमा झाला पाहिजे, त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की मला कमेंट करून सांगा. आणि ज्यांना असं वाटत असेल की हा जो हप्ता आहे अजून थोडा लेट, म्हणजे हा हप्ता लवकरात लवकर जमा व्हावा, आणि कोणाकोणाला असं वाटत असेल की आम्हाला अजून 12वा हप्ता मिळालेला नाही किंवा आम्हाला 12 हप्ता जमा झालेला आहे आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून बोलता ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर कोणाकोणाला किती किती हप्ते मिळाले ते मला सर्व कळेल. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्व बहिणींनी ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे, अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा पुढे लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आहे, आनंदाची अपडेट आहे. बघा, तर लाडक्या बहिणींना जी बातमी आहे ती आताची मोठी अपडेट आहे. ज्यांना ज्यांना अजूनपर्यंत पैसे आले नाहीत किंवा अजूनपर्यंत कोणाला ज्यांना ज्यांना पैसे येणार आहेत किंवा लाडक्या बहिणींना बघा, जे ladki bahin yojana आहे की तुम्हाला असं वाटतं की आम्हाला हे पैसे लवकरात लवकर जमा व्हावे फिक्स तारखेला, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आणि शासनाने पण लवकरात लवकर पाऊल उचलावे, लाडक्या बहिणींसाठी वेळेवर हप्त्यावर जे पैसे आहेत ते जमा करावेत. त्यामुळे तुम्ही बघू शकता की जे लाडकी बहीण आहे त्या लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत. मागील हप्त्यामध्ये त्यांना जून महिन्याचा जो हप्ता आहे त्याची वाट पाहावी लागत आहे. मागच्या महिन्यामध्ये त्यांना हे बाकी हप्ते जमा झालेले होते. तसेच पुढे बघा की लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी गुड न्यूज, आनंदाची बातमी आहे की लवकरच तुम्हाला जो 12वा हप्ता आहे तो मिळणार आहे. पुढे बघा, जे आदिती तटकरे मॅडम आहेत तर त्यांनी मोठी घोषणा केलेली होती, जे पोस्ट खात्यामध्ये तुम्हाला पण पैसे जमा होतील. आणि बघा, ज्यांनी ज्यांनी लवकर कमेंट बॉक्समध्ये कळवा की आम्हाला हे पैसे अजूनपर्यंत आलेले नाही आणि कोणाकोणाला आलेले आहेत त्यांनी पण नक्की विचारा. तर बघा, अशी ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला अनस्किप करू नका, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. तर शासनाने लवकरात लवकर विचार करावा आणि लाडक्या बहिणींना जास्तीत जास्त प्रश्न म्हणजे त्यांचे प्रश्न सॉल्व्ह व्हावेत, त्यांना वेळेवर हप्ता जमा करावा, त्यांना हप्त्याची वाट पाहता कामा नये, असं शासनाने लवकरात लवकर त्यांना पैसे जमा करायला हवे. तर बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब आणि उपमुख्यमंत्री जे आहेत आपले जे आहेत एकनाथ शिंदे साहेब, तर त्यांनी ही मोठी बातमी समोर दिलेली आहे की लवकरच तुम्हाला जो हप्ता आहे तो जमा होणार आहे. अजितदादा पवारांनी बी सांगितले की लवकरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो जून महिन्याचा हप्ता, 12वा हप्ता लवकरात लवकर मिळणार आहे. त्यामुळे प्रतीक्षा आता संपलेली आहे. तर बघा, आजची तुमची 20 तारीख आहे, ठीक आहे, 20, तर तुम्हाला 21, 22, 23 अशा तारखा आहे, 24. तर तुम्हाला जास्तीत जास्त 25-26 तारखेपर्यंत हप्ता जमा होणार आहे खात्यामध्ये. तर ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे बहिणींनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात बघा, अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका. आणि ज्यांनी ज्यांनी लाडकी बहीण योजनेचे पैसे ज्यांना आले नाही त्यांनी बघा तक्रार, जे तक्रार स्टेटस आहे त्याच्यामध्ये जायचं आहे आणि तिथे तुम्हाला तक्रार करायची की आम्हाला मे महिन्याचा हप्ता जमा झालेला नाही, आम्हाला जून महिन्याचा हप्ता अजून आलेला नाही. ज्यांना ज्यांना हप्ते मिळाले नाहीत त्यांनी ते जे आहेत ते वेबसाईटवर जाऊन ते तक्रार जे आहे तक्रारमध्ये जाऊन तिथं तुम्हाला मेसेजचं ऑप्शन करून टाईप करायचं आहे की आम्हाला हे पैसे अजूनपर्यंत आलेले नाहीत. तसंच शासनाला जी माहिती आहे ती पोहोचेल आणि तुम्हाला जे वेळेवर हप्ते जमा झाले नाहीत ते जमा होणार आहेत. बघा, ही मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, तुम्ही लवकरात लवकर तुम्हाला जे हप्ते आहेत तर शासनाने लवकरात लवकर लाडक्या बहिणींना जे हप्ते आहेत ते वेळेवर जमा करावेत, असा ही सर्वात मोठी आता ही आताची बातमी आहे. महायुती सरकारने जाहीर केलेले आहे की आम्ही लाडक्या बहिणींना जोपर्यंत आम्ही आहोत तोपर्यंत ही योजना बंद होऊ देणार नाही आणि ही योजना बंद होणार नाही. आम्ही जे आहेत लाडक्या बहिणींना पुरेपूर पैसे देणार आहोत आणि जो आता 2100 रुपयाचा हप्ता आहे तो पण लवकरात लवकर जमा करावा अशी लाडक्या बहिणींकडून मोठ्या प्रमाणावर विचारणा होत आहे. मोठ्या प्रमाणावर जी आहे ती विचारणा होत आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका. बघा, सर्व ज्या बहिणी आहेत त्या आतुरतेने वाट बघत आहेत की लाडक्या बहिणींना लवकरच जो 12वा हप्ता आहे तो कधी मिळणार आहे. तर सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघा. 12वा हप्ता जो आहे तुम्हाला 1500 रुपये कधी मिळणार आहे त्या संदर्भात महत्त्वाची माहिती आहे. लवकरच तुम्हाला जो हप्ता आहे तो मिळणार आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. ही आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची नवीन आणि लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे जास्तीत जास्त बहिणींपर्यंत एकच आपली रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व माता बहिणी खुश झालेल्या आहेत आणि लाडक्या बहिणींना ही सर्वात मोठी अपडेट आहे, आनंदाची बातमी आहे. तर बघा, अशा प्रकारे जे बालविकास मंत्री आहेत आदिती तटकरे मॅडम, त्यांनी पण घोषणा केलेली आहे की बघा, त्यांनी पण सांगितलेलं आहे, अजितदादा पवारांना ते फोन लावून सांगतात की दादा आम्हाला पैसे हवेत. तर अजितदादा पवार त्यांना लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत ते हप्त्याचे स्टेटसमध्ये जमा करतात आणि लवकरात लवकर आता लाडक्या बहिणींना जो आम्ही 12वा हप्ता आहे तो जमा करणार आहोत. बघा, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे. लवकरात लवकर लाडक्या बहिणींना 12वा हप्ता खात्यामध्ये जमा होणार आहेत. तुम्ही कोणत्या कोणत्या जिल्ह्यांमधून बोलत आहात, कोणत्या कोणत्या जिल्ह्यांमधून मला कमेंट बॉक्स करून सांगा की आम्हाला सर हे पैसे आतापर्यंत मिळालेले आहेत, आम्हाला हे पैसे अजूनपर्यंत मिळाले नाही. तर तुम्हाला मी नक्की सांगेल तुम्हाला जो वेळेवर हप्ता आहे तो कधी जमा होणार आहे. पुढे बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात अशा प्रकारे जे सरकार आहे ते सरकार तुम्हाला पूर्ण जे हप्ते आम्ही देणार आहोत, आम्ही जे बोललो तो करणार असं पण जे आहेत देवेंद्र फडणवीस साहेब आहेत ते आहेत आणि मुख्यमंत्री जे उपमुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे साहेब, तर त्यांनी पण घोषणा केलेली आहे की तुम्हाला जे आम्ही बोलणार ते आम्ही करणार आणि तुम्हाला आम्ही जे 2100 रुपयाचं वजन ते पण आम्ही तुम्हाला देणारच आहोत. लवकरच लाडक्या बहिणींना जो पुढील हप्ता आहे तो सुद्धा मिळणार आहे. त्यामुळे जूनचा हप्ता आता 1500 रुपये सध्या तरी मिळणार आहेत, परंतु पुढे बघा की लाडक्या बहिणींसाठी अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. लवकरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा 12वा हप्ता जमा होणार आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेचे तुमचा जो हप्ता आहे तो वेळेवर जमा झाला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं? तर ज्यांना ज्यांना वाटत असेल की वेळेवर जमा झाला त्यांनी कमेंट बॉक्समध्ये हो म्हणून पाठवा. तर बघा, लवकरच शासनाला लवकरच 12वा हप्ता जमा व्हायला पाहिजे. तसेच पुढे बघा की ज्या लाडक्या बहिणी आहेत तर त्यांना स्टेटस ऑप्शनद्वारे लाडक्या बहिणींना जो हप्ता आहे तो जमा होणार आहे. तर अशा प्रकारे बघा, शासनाने मोठी जी योजना आहे लवकरात लवकर वेळेवर बहिणींना पैसे जमा करावेत, अन्यथा जे दुसरे आधार कार्ड अपडेट करून घेता आणि लाडकी बहीण योजनेचे पैसे हडप करून घेता. तर असे जे फ्रॉड प्रकार घडतात त्यामध्ये शासनाने एकच विनंती आहे की त्यांनी वेळेवर हप्ते जमा करावेत आणि लाडक्या बहिणींना वेळोवेळी हप्ते जमा करावेत. तर बघा, अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी असणार आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचे जे तुमचे हप्ते आहेत ते 1500 रुपये जमा होणार आहेत. तर जास्तीत जास्त महिलांना रिक्वेस्ट आहे की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि तुम्ही 2100 रुपयाची सुद्धा वाट बघत आहे. तर सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही मोठी अपडेट आहे, मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी बातमी असणार आहे. त्यामुळे व्हिडिओला अनस्किप करायचं नाही, ठीक आहे. तर अशा प्रकारे जे तुमचे स्टेटस ऑप्शन आहे, तक्रार निवारण आहे, त्यामध्ये तुम्ही जाऊन तक्रार करू शकता की लाडकी बहीण योजनेचे अजूनपर्यंत पैसे जमा झालेले नाहीत. तर मोठी अपडेट आहे, आनंदाची बातमी आहे. लवकरच तुम्हाला 12वा हप्ता जमा होणार आहे. शासनाने त्या संदर्भात मोठी माहिती पण समोर दिली आहे की तुम्हाला जो आहे 3.75 कोटी लाखाच्या चेकवर सही झालेली आहे आणि लवकरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता जो आहे तो जमा आम्ही करणार आहोत. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट आणि नवीन माहिती तुम्हाला सर्वप्रथम मिळत असते. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.